श्री स्वामी समर्थ. आपण बघा, बऱ्याचशा लोकांच्या घराच्या बाहेर कोहळा बांधलेला बघतो, कोहळा टांगलेला असतो. दुकान घ्या किंवा एखादी कंपनी असेल किंवा आपलं घर, घराच्या बाहेर तुम्ही कोहळा बांधलेला बघितला असेल. तर कोहळा का बांधतात, तो बांधल्यामुळे आपल्या घरामध्ये त्याचा किती लाभ होतो, किती मोठ्या वाईट शक्तींपासून आपलं रक्षण होतं, त्यानंतर कोहळा कसा बांधायचा, कधी बांधायचा, त्याचे नियम काय आहे, सगळी माहिती मी तुम्हाला देणार आहे. तर या उपायाविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. एक कोहळा जरी तुम्ही तुमच्या घराच्या बाहेर बांधला तरी पण अतिशय वाईट गोष्टींपासून तुमच्या घराचे रक्षण होईल. आजकाल बघा, जळाऊ वृत्ती, कोणाला कोणाचं चांगलं सहन होत नाही, या गोष्टी खरंच खूप वाढलेल्या आहेत. कोण किती कष्ट करतो याची कोणी दखल घेत नाही, पण कोणाकडे किती संपत्ती आहे, कोणाकडे किती ऐश्वर आहे याची लोक नेहमी एकमेकांशी तुलना करत असतात. तर त्यामुळे अशा वाईट विचारांपासून, नकारात्मक विचारांपासून आपलं रक्षण व्हावे यासाठी आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. सगळ्यात पहिले म्हणजे बघा, कोहळा आपण बांधत असतो, तर कोहळा म्हणजे एक घराचं रक्षण करणारा तो कोहळा असतो. कोहळा या घराच्या मुख्य दरवाजाला बांधला जातो, ज्यामुळे घराचं दुष्ट शक्तींपासून संरक्षण होतं आणि कोणत्याही वाईट नजरेपासून घर जे आहे ते सुरक्षित राहतं. पण या व्यतिरिक्त अजूनसुद्धा कोहळ्याचे बरेच फायदे आहेत. कोहळा बांधल्यामुळे घरातील लोकांना दीर्घायुष्य मिळतं, चांगलं आरोग्य त्यांना लाभत असतं आणि तो घराच्या बाहेर बांधल्यामुळे नकारात्मक ऊर्जा जी आहे ती त्या उंबरठ्याच्या बाहेरच राहते. तो कोहळा त्याच्यातून नकारात्मकता शोषून घेतो आणि घरामध्ये सकारात्मक वातावरण जे आहे ते राहण्यासाठी मदत होत असते. नजर दोषापासून घराचे रक्षण होत असतं. बघा किती फायदे एका कोहळ्याचे आहेत. आता बघा, कोहळा तुम्हाला कधी आणायचा आहे हे मी तुम्हाला सांगते. सगळ्यात पहिले कोहळा तुम्हाला आणल्यानंतर तो स्वच्छ धुवायचा आहे, स्वच्छ कापडाने पुसायचा आहे आणि त्यानंतर कोहळ्याच्या दोन्ही बाजूला म्हणजे एक इकडची बाजू आणि एक तिकडची बाजू, दोन बाजूंवर तुम्हाला स्वस्तिक आणि ओम काढायचा आहे. तर ते स्वस्तिक आणि ओम जे आहे ते तुम्ही अष्टगंधाने काढा किंवा हळद कुंकू मिक्स करून त्याच्याने तुम्ही काढा तरी पण चालेल. व्यवस्थित अष्टगंधाने तुम्हाला वरती ओम काढायचा आहे आणि खाली स्वस्तिक काढायचं आहे आणि तसेच सेम दुसऱ्या बाजूला. आणि नंतर काजळ घ्या किंवा आपला काळा बुक्का म्हणतो आपण, त्याच्याने एक काळी रेष जी आहे तर ती त्या कोहळ्यावर आडवी रेष मारायची आहे, जी आपल्याला दुष्ट शक्तींपासून रक्षण करते. म्हणजे कोहळ्याची जी समोरची बाजू येणार आहे त्याच्यावर काजळ डोळ्यामध्ये घालतो लहान बाळाच्या, किंवा काळा बुक्का आपल्याला हळदी कुंकूसारखा मिळतो, त्याच्याने आपल्याला आडवी रेष मारायची आहे.
त्याच्यामुळे दुष्ट शक्तींपासून आपलं रक्षण होत असतं. आणि त्यानंतर बरेच लोक लाल वस्त्रामध्ये हा कोहळा बांधतात किंवा तुम्हाला बघा कोहळा जिथे मिळतो तिथेच ते कोहळा टांगण्यासाठी एक जाळी पण दिली जाते. त्याच्यामध्ये टांगून तो कोहळा जो आहे तो आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या एकदम मध्यभागी किंवा या कोपऱ्याला किंवा त्या कोपऱ्याला यापैकी कुठेही तुम्ही लावू शकता. आणि बऱ्याच वेळेस कोहळा जो आहे तो म्हणजे शनिवारी किंवा अमावस्येच्या दिवशी तुम्ही आणायचा आणि जुना जरी झाला असेल तर त्याच दिवशी किंवा एखाद्या चांगल्या दिवशी किंवा अमावस्येच्या दिवशी तुम्हाला तो बदलायचा असतो. बघा, कुठलाही शुभ दिवस असेल म्हणजे गुढीपाडवा असेल, त्यानंतर कुठली पौर्णिमा असेल किंवा दिवाळी वगैरे अशा शुभ दिवशी तुम्ही जुना कोहळा बदलून नवीन कोहळा बांधू शकता किंवा नाहीच आहे, नवीन पहिल्यांदाच बांधायचा आहे, पहिल्यांदाच त्या दिवशी तुम्ही करू शकता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अमावस्येच्या दिवशी कोहळा बांधणं हे अतिशय शुभ मानले जाते. आणि अमावस्येच्या दिवशी शक्यतो संध्याकाळी 6 वाजता नंतर कोहळा जो आहे तो सांगितल्याप्रमाणे बांधायचा आहे. सूर्यास्तानंतर हा बांधायचा आहे. कारण कोहळा जो आहे ना तो बऱ्याचदा तो कोहळा बघा कधीकधी पटकन खराब होतो. खराब झाला म्हणजे तुमच्या आजूबाजूला नकारात्मक शक्ती होते, त्यामुळे कोहळ्यामुळे ती शोषून जाते आणि कोहळ्यामधून कधीकधी पाणी गळायला लागतं. म्हणजे खूप मोठी नकारात्मक ऊर्जा, वाईट शक्ती तुमच्या आजूबाजूला होत्या आणि त्यामुळे त्या शोषून घेतलेल्या असतात. आणि कोहळा जोपर्यंत चांगला आहे तोपर्यंत तुम्हाला तसाच ठेवायचा आहे. आणि जेव्हा तो खराब झालेला आहे, पोकळ झालेला आहे असं आपल्याला वाटतं किंवा पाणी गळतं त्यावेळेस तो लगेच आपल्याला बदलायचा आहे. बरेच लोक लाल कपड्यामध्ये पण बांधतात. आणि आता बघा, समजा तुम्ही कोहळा बदलला तर जुन्या कोहळ्याचं काय करायचं आहे? जुना कोहळा जो आहे तर तो काढल्यानंतर तुम्हाला घरात नाही आणायचा, तर तुम्ही तुमच्या दाराच्या बाहेर ठेवा किंवा पटकन तुम्ही अशा ठिकाणी जाऊन टाका की जिथे कोणाला त्रास होणार नाही, किंवा 3 रस्ते एकत्र येतात तिथे सुद्धा टाकला जातो, किंवा तुम्ही कचरापेटी वगैरे असेल बाहेर बघा, कधीकधी आपल्या पूर्ण बिल्डिंगचं कचरापेटी असते तिथे तुम्ही जाऊन टाका. चुकूनही कोणाच्या घरासमोर, कोणाच्या दारासमोर कोणाला त्रास होईल, कोणाच्या वाटेमध्ये आपल्याला टाकायचा नाहीये. उपाय आपण आपल्या चांगल्यासाठी करतोय, कोणाचं वाईट होण्यासाठी करत नाही. आपलं वाईट दृष्टीपासून रक्षण व्हावे म्हणून आपण उपाय करतोय, आपल्या घरच्यांचं कल्याण व्हावं म्हणून उपाय करतोय. कोणाच्या वाईट हेतूने कधी पण काही उपाय केला तर तुमच्यावर उलटतो. त्यामुळे नक्की लक्षात ठेवा, आपण आपल्या चांगल्यासाठी करतो, त्यामध्ये वाईट हेतू कधी पण नसावा.
जर काही वाईट हेतू तुमच्या मनामध्ये असेल तर मग तुम्हाला त्याचा काहीही उपयोग होत नाही. तर बघा, अशा सांगितल्याप्रमाणे तुम्ही कोहळा आणा, कोहळा बांधा, 100% तुम्हाला त्याचा अनुभव येईल. आणि वेळोवेळी तो कोहळा बदला. नियमाने कुठली पण गोष्ट करा, कारण नियमाने केली तर त्याचा जास्त फायदा होतो. तर अशा प्रकारे मी तुम्हाला संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Swami Maze Guru या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.